नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गाजराची वडी. तिथे आपण गॅस चालू करूया आणि कढईमध्ये आपण घालूया एक चमचा तूप. हे गाजर मी किसून घेतले. पाणी सहा कप किस भरलाय माझा, साधारण सातशे ग्रॅम असतील असा अंदाज आहे, कारण मी आपण हे छान परतून घेऊ. थोडा याचा जो असा एक थोडा वास असतो तो निघून जाईल थोडं परतल्याने. इथे आपले गाजर दोन ते तीन मिनटं छान आपण परतलेत. हे बघा, क्वांटिटी पण थोडी कमी झाली आहे त्याची. आपण त्यामध्ये घालतोय आता एक कप दूध. मिक्स करून घेऊया आणि याला आपण थोडं शिजू देऊ आता. हे बघा, आपले गाजर छान शिजायला लागले. तर आपण हे स्मॅशरने थोडंसं स्मॅश करून घेऊया. इथे आपण आता हाफ कप Desiccated Coconut घालतोय. हे माझं विकत आणलेलं आहे. तुम्ही जर घरात खोबऱ्याची वाटी असेल त्याचा त्याचा काळा मागचा भाग काढून घ्यायचा आणि किसायचं. कलर थोडा बदलला आहे आपला गाजरांचा, कारण आपण खोबरं घातल्यामुळे थोडासा पांढरट येतो, पण नंतर तो होईल. ही अर्धा कप Milk Powder आहे, तर ही एवढी घालते मी. मग बघूया किती लागते आपल्याला. अजून आपण साखर नाही घातलेली. तुम्ही जर साखर तुम्हाला चालत नसेल किंवा कमी खायची असेल तर इथे तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता, पण माझ्याकडे आवडत नाही गुळाचा म्हणून मी आज करत नाही आहे ते गुळाचा. नाहीतर तुम्ही तिथे साखरच्या ऐवजी गूळ पण घालू शकता. इथे मी थोडेसे काजूचे काप घेतलेत, ते घालतोय आपण. मिक्स करूया. अजून आपल्या वडीसारखं मिश्रण तयार नाही झालेलं, अजून पातळ आहे, पूर्ण गोळा व्हायला पाहिजे.
बघा, मी अगदी चिमूटभर कलर घालते. हा म्हणजे ऐच्छिक आहे, मला वाटलं तर घाला फूड कलर, नाही घातलंच तरी चालेल. आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे, कारण लागेल नाही तर ते सारखं हलवायचं आहे. इथे आपण ताटाला तुपाचा हात लावून ब-, बटर पेपर लावला आहे. आपण याच्यामध्ये वडी थापणार आहोत. इथे मी अर्धा कप साखर घालते, वरती तीन टेबलस्पून आहे. आता हे मिश्रण थोडंसं पातळ होईल, कारण साखर घातल्यामुळे पाणी सुटेल. गॅस थोडासा मोठा करूया. आपलं मिश्रण बरंचसं गोळा होत आलंय, पण तरी पण अजून थोडासा ओलावा आहेच त्याला. आपण जर असं झारा दाबून बघितलं तर थोडंसं इथे पाणी पाणीसारखं दिसतंय. पाच मिनटं राहू देऊ. हे जर तुमचं फ्राय पॅन वगैरे असतं ना, निर्लेपचं वगैरे, तर त्याच्यामध्ये पटकन होतं, कळत म्हणजे ते लवकर आटतं. स्टीलच्या कढईमुळे ना थोडा वेळ लागतो जरा त्याला. आता थोडं लक्ष द्यायचं, नाही तर खाली लागायला नको, सारखं हलवायचं आहे. बरंचसं मिश्रण आपलं घट्ट झालं आहे बघा, असं गोळा येतोय म्हणजे. आता आपण गॅसवरनं काढून घेऊया आणि ताटात टाकूया. इथे मिश्रण आपण या पेपर लावलेल्या डिशमध्ये काढून घेऊया. तुकडा यामध्ये इथे ब-, बदामाची काप आपण डेकोरेशनसाठी घालतोय. इथे तुम्ही पिस्ता पण वापरू शकता, छान दिसावं म्हणून. नाही घातलं, घरातच खायची आपल्याला, तर काहीच हरकत नाही, असंच ठेवलं तरी. आता याला पूर्णपणे थंड होऊ देऊ.
थोडंसं गरम आहे, पण थोडं थंड होऊ देऊ, मग याला मार्क करून ठेवूया. थोडं गार झालं आहे, इथे आपण त्याला कट देऊन घेऊया आणि याला पूर्णपणे गार होऊ देऊ. आपली गाजराची वडी बनवून झाली आहे. मी थोडी जरा घाईत काढली कारण माझ्याकडे गेस्ट येणार आहेत म्हणून, तर मी त्यामुळे थोडं जर अजून तुम्ही अर्धा पाऊण तास ठेवलं फ्रीजमध्ये तर अजून थोड्याशा कडक होतील. मला घाई होती म्हणून मी घाईघाईत काढल्या. तर तुम्ही ही वडी नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच recipe आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.